आपण आता आहोत देशातील सगळ्यात फास्ट सुपर कम्प्युटरच्या ठिकाणी, ज्याचं नाव आहे Arka. पुण्याच्या पाषाण येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीच्या आवारामध्ये हा Super Computer आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या वतीने हा इन्स्टॉल इथं करण्यात आलेला आहे. याच्यासोबतच नोएडामध्ये एक संस्था आहे, National Centre for Medium Range Weather Forecast. या दोन ठिकाणी हे Super Computer बसवण्यात आले आणि दोन्हीची मिळून जवळपास साडेआठशे कोटी रुपये यांची किंमत आहे. एवढा प्रचंड खर्च करून ही या सिस्टीम्स इथे बसवण्यात का आल्यात हे आपल्याला थोडक्यात समजून घ्यावं लागेल. बेसिकली Super Computer ही आपलेच आपले जे काही कम्प्युटर असतात त्याच्यापेक्षा कित्येक हजार लाख पटींनी अधिक क्षमतेचे हे सुपर कम्प्युटर्स असतात. आणि आपल्या घरामध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या ज्या प्रक्रिया काय असतील, फार तर फार तुम्ही एखादं डॉक्युमेंट बनवता, एखादं ग्राफिक्स बनवता, पण ज्यावेळेस जागतिक पातळीवर घडणाऱ्या हवामानशास्त्रीय घटना, त्या तेथील एकेका घटनेची नोंद घेऊन त्या सगळ्यांचं विश्लेषण करून ते एका मॉडेलमध्ये रन करून पुढच्या काही दिवसांचा अंदाज वर्तवण्याच्यासाठी अब्जावधी अब्जावधी गणिती प्रक्रिया कराव्या लागतात आणि त्यासाठी एवढा प्रचंड क्षमतेचा Super Computer आवश्यक असतो. एकोणीसशे साठच्या दशकापासून सुपर कम्प्युटरची चा विकास सुरू झाला. भारतामध्ये स्वदेशी पद्धतीने सीडॅकनी परम Super Computer विकसित करायला सुरुवात केली आणि काही प्रमाणामध्ये बाहेरून, काही प्रमाणामध्ये स्वदेशी स्तरावर अशा पद्धतीने भारताचा आत्तापर्यंत सुपर कम्प्युटरचा विकास राहिलेला आहे. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाच Super Computer देशाला समर्पित करण्यात आले. त्याच्यापैकी तीन Super Computer हे पूर्णतः स्वदेशी होते, ज्याचं नाव आहे परम रुद्र. आणि या परम रुद्र त्याच्यापैकी एक संस्था पुण्यामधलीच आहे की National Centre for Radio Astrophysics, ज्याच्या अंतर्गत जगातील सगळ्यात मोठा रेडिओ टेलिस्कोप येतो, Giant Metrewave Radio Telescope. या जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोपमध्ये एक परमरुद्र बसवण्यात आलेला आहे, एक पेटाफ्लॉप क्षमतेचा, आणि त्याच्या माध्यमातून Fast radio burst F R B म्हणून काय काही घटना घडत असतात, खूप कमी वेळामध्ये एकाएकी रेडिओ सिग्नल्स डिटेक्ट होतात. अर्थात हे सिग्नल नंतर अनेकदा विश्लेषणामधून समोर येतात, पण त्याचं लाईव्ह निरीक्षण करण्याची संधी या परमरुद्रमुळे मिळणार आहे. त्यासोबत एक दिल्लीतील एका संस्थेला आणि कलकत्त्यातील एका संस्थेला सुद्धा परमरुद्र देण्यात आले. आणि हवामानशास्त्रीय संशोधनासाठी I I T M आणि National Centre for Medium Range Weather Forecast या संस्थेला HPC म्हणजे हाय परफॉर्मन्स कम्प्युटिंग या सिस्टीम, ज्याच्यामध्ये इथे आहे Arka आणि अरुणिका अशा दोन Super Computer देण्यात आलेले आहेत. सध्या अर्कचं एकूण जर आपण क्षमता पाहिली तर जवळपास तेरा पॉईंट पासष्ट पेटाफ्लॉप इतकी आहे आणि हा देशातला सगळ्यात जास्त क्षमतेचा किंवा फास्टेस्ट Super Computer ठरतो. अर्थात Super Computer ही अशी गोष्ट आहे की त्याचा मान सदा सर्व काळ राहत नाही, तो काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये सुद्धा तो जातो, कारण दुसऱ्या क्षमता त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेचे Super Computer सातत्याने तयार होतात. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर दहा एक वर्षांपूर्वी या ठिकाणी बसवण्यात आलेला प्रत्युष नावाचा Super Computer होता, ज्याची क्षमता चार पेटाफ्लॉप होती. आता त्याच्या तिप्पट क्षमतेचा हा Super Computer I I T एममध्येच बसवण्यात आला आहे. आणि आणखीन एक नवीन समजलेली गोष्ट अशी की या सुपर कम्प्युटरचं आयुष्य हे फार तर फार पाच सहा वर्षांचं असतं, त्यामुळे एवढा खर्च आपण जवळपास वर्षाला शंभर दीडशे कोटी रुपये खर्च करतो, पण तो दर वर्षासाठी आपण तो खर्च करतो, अर्थात तो पाच सहा वर्षांपुरतंच त्याचं लाईफ असणार आहे. पण जेव्हा आपण याचं गणित बांधतो की त्याचा उपयोग आपल्याला कसा होणार आहे, तेव्हा आपल्याला एवढे पैसे आपण खर्च करतोय त्याचं महत्त्व समजतं. दर वर्षाला आपण बघतोय की देशभरामध्ये प्रत्येक ठिक राज्यांमध्ये मोठ सध्याच्या काळामध्ये एक्स्ट्रीम Weather इव्हेंट्स घडत आहेत, महापूर येत आहेत, दरडी कोसळत आहेत. तर अशा घटनांमधून होणारं जर नुकसान आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी असं आहे की त्याचा अंदाज जर वर्तवला वर्तवण्यात आला तर ते नुकसान टळू शकतं. सायक्लोनच्या बाबतीत पण आहे की नव्वदच्या दशकामध्ये किंवा अगदी दोन एकोणीसशे नव्याण्णव साली आलेलं एक ओडिशा चक्रीवादळ आहे, त्याच्यामध्ये दहा हजार लोकांचा मृत्यू झाला होता आणि आता मात्र अगदी बोटावर मोजण्या इतकंच जीवितहानी त्याच्यामधून होते, तीही अनेकदा शून्यापर्यंत पण आणता येऊ शकते. आणि हे घडतंय कारण आपले Weather फोरकास्टिंगचे मॉडेल्स सुधारले आहेत आणि ती सुधारली आणि त्याला हाय परफॉर्मन्स कम्प्युटिंगची जोड होती म्हणून. तर त्यामुळे हे जे काही आर्थिक आणि जीवितहानी आपली होत असते ती एखाद्या सुपर कम्प्युटरच्या मदतीने जर कमी होत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये तेवढी तरतूद करणं आवश्यक आहे. आणि हेच ओळखून हे एवढ्या आठशेपेक्षा जास्त कोटींचे हाय परफॉर्मिंग कम्प्युटर्स इथे बसवण्यात आलेत. येत्या काळामध्ये या अर्कचा उपयोग करून स्थानिक पातळीवरील हवामान अंदाज देण्याचा शास्त्रज्ञांचा प्रयत्न राहणार आहे. सध्या बारा किलोमीटरचं मॉडेल रन करण्यात येतं, ते आता सहा किलोमीटरवर आणण्यात येईल, म्हणजे आणखीन अचूक अंदाज त्याच्यामधून देण्यात येतील. आणि स्थानिक पातळीवर होणारे ज्या काही कमी वेळामध्ये जास्त पावसाच्या घटना आहेत तर त्या त्यांचा अंदाज घेण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा वापर करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रचंड माहिती जमा करण्यात येते, त्यासाठी लागणाऱ्या आवश्यक यंत्रणासुद्धा देशामध्ये तयार झाल्या आहेत. जसं रडारचं नेटवर्क उभं राहत आहे, ऑटोमॅटिक रेनगेजेस तयार होत आहेत आणि हा सगळा जो डेटा आहे हा इथल्या सुपर कम्प्युटरमध्ये जमा होईल. त्याच्या माध्यमातून त्याचं विश्लेषण केलं जाईल आणि विश्लेषण झाल्यानंतर जे मॉडेल तयार होईल त्याच्या माध्यमातून अशा घटनांच्या पूर्वसूचना देण्यात येतील. येत्या चार पाच वर्षांचा कालावधी लागणार आहे, पण त्यासाठी आधी शास्त्रज्ञांनी या घटना नेमकी घडतात कशा हे शिकणं आवश्यक आहे. ते शिकण्याची संधी हा Super Computer आता I I T एमच्या शास्त्रज्ञांना देणार आहे.